नमस्कार भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे 28 जून 2024 ला चालू करण्यात आली. 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना याचा दर महिन्याला 1500 रुपये लाभ हा त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आला. त्याची पात्रता इथं दिलेली आहे. त्या दिवस जे आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातली विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला किंवा कुटुंबातील एक अविवाहित महिला यांच्यासाठी हा लाभ होता. यांचं किमान वय 21 वर्ष आणि कमाल वय 65 वर्षापर्यंत असणं आवश्यक होतं. त्यांचा स्वतःचा आधार लिंक असलेला बँक खातं इथं असायला पाहिजे होतं आणि लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे, ही पात्रता होती. आतापर्यंत म्हणजे सप्टेंबर पर्यंत सर्व बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला, परंतु आता त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या त्रुट्या आलेल्या आहेत आणि त्यामुळं ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं आता गरजेचं झालेलं आहे. ई-केवायसी ची प्रक्रिया कशी करायची, त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत आणि त्याचं आता कधी निराकरण होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई - माहितीदूत. भगिनींनो, जी ई-केवायसी आहे ती करणं अनिवार्य आहे, सगळ्यांसाठी ते करणं गरजेचं आहे. जर ई-केवायसी केली नाही तर सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो अकाउंटला येणार नाही. जर तुम्हाला ई-केवायसी करायची असेल तर ladkibahin.maharashtragovernment.in ही त्यांची वेबसाईट आहे, याच्यावर तुम्हाला जायचं आहे आणि इथं तुम्हाला ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा हा ऑप्शन सुद्धा दिसतोय, तो ब्लिंक होतोय. पण या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस माहिती भराल, म्हणजे इथं तुमचा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली हे प्रमाणीकरणासाठी संमती तुम्हाला द्यायची आहे. याच्यामध्ये मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. इथं तुम्हाला मी सहमत आहे असं क्लिक करायचं आणि OTP पाठवा इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही OTP पाठवा या बटनावर क्लिक करता तर तुम्हाला कधी कधी OTP येतो पण OTP टाकण्यासाठी बॉक्स येत नाहीये आणि कधी कधी OTPच येत नाही, हा प्रॉब्लेम चालू आहे. तर याच्यामध्ये हा इश्यू येतो, we are experiencing high traffic, please try again later किंवा वेगवेगळे आणखी काही इश्यू येत आहेत. तर याच्यावर जे महिला व बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई-केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. 3 ऑक्टोबरला हे ट्विट त्यांनी केलेलं आहे. तर तुम्ही ई-केवायसी करण्याची घाई करू नका. काही दिवसामध्ये नवीन ज्यावेळेस वेबसाईट येईल त्यावेळेस चॅनलवर तुम्हाला अपडेट देण्यात येईल आणि अपडेट दिल्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला ई-केवायसी करायची आहे याची सुद्धा माहिती देण्यात येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.